महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या फक्त प्रचार नाही, तर सुरू आहे डावपेचांची लढाई, रणनीतींची युद्धनीती. महानगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत प्रत्यक्ष पक्ष आपली ताकद पणाला लावत आहे. युत्या होतायत, युत्या तुटतायत आणि राजकारण पुन्हा एकदा आपला खरा चेहरा दाखवत आहे. पण या सगळ्या गोंगाटात एक नाव, एक कुटुंब आणि एक राजकीय समीकरण सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. ते म्हणजे पवार कुटुंब. कधीकधी एकत्र असलेले काका पुतण्या आज वेगवेगळ्या पक्षात उभे आहेत. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केलं, पक्ष फुटला आणि त्याचबरोबर पवार कुटुंब फुटलं असा संदेश जनतेपर्यंत गेला. मात्र त्यानंतर घडलेल्या घटना या दाव्यावर शंका उपस्थित करतात. बंद दाराआडच्या भेटी, काही महानगरपालिकांमध्ये झालेली अनपेक्षित युती, भाजपसोबत सत्तेत असतानाही devendra fadnavis आणि भाजपवर अजित पवारांनी लावलेला टीकेचा सूर, या सगळ्या गोष्टी एकच संकेत देतात की हे वेगळेपण तितकं स्पष्ट नाही जितकं ते तर माहिती आहे, आपला विषयच भारी आहे. मंडळी, सध्या राज्यात महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. मोठ्या नेत्यांकडून प्रचारसभा घेऊन शेवटच्या टप्प्यात गेम पालटण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय नेते करतायत. अशीच पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर झालेली अजित पवारांची सभा केवळ प्रचारापुरती मर्यादित नव्हती. या सभेतून त्यांनी दोन महत्त्वाचे राजकीय संदेश दिले. एक म्हणजे दोन्ही राष्ट्रवादींमधील संभाव्य जवळी आणि दुसरा स्थानिक राजकारणातील संघर्ष अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरात तुतारी आणि घड्याळ या दोन्ही चिन्हांखाली एकत्र निवडणूक लढवली जात आहे. हा निर्णय केवळ स्थानिक पातळीवरील तडजोड नसून भविष्यातील व्यापक राजकीय गणिताचा भाग असल्याचे संकेत अजित पवारांच्या वक्तव्यातून मिळतात. मागचं जे काही झालं ते गंगेला मिळालं या वक्तव्यातून त्यांनी पक्षफुटीनंतरच्या संघर्षावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. तर याचवेळी अजित पवारांनी शरद पवारांचं योगदान उघडपणे मान्य करत आणि काकांच्या पुण्याईनेच माझं बरं चाललंय असं म्हणत त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं. हिंजवडी IT पार्कचा उल्लेख करत पुणे आणि परिसराच्या विकासात शरद पवारांची भूमिका अधोरेखित करण्यात आली. हे वक्तव्य केवळ भावनिक नव्हे, तर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम टाळण्यासाठी आणि एकत्र कामाचा संदेश देण्यासाठी महत्त्वाचं मानलं जात आहे. सोबतच त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपने कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप देखील केला. एकूणच या सभेतून अजित पवारांनी स्पष्ट केलं की एकीकडे दोन्ही राष्ट्रवादींमधील समन्वयाची दारं उघडी ठेवली जात आहेत, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवर कठोर राजकीय संघर्षाला तयार असल्याचा इशाराही देण्यात येतोय. त्याच पार्श्वभूमीवर आता प्रश्न उपस्थित होतो की अजित पवारांची अचानक भाषा का बदलली आहे? मांडीला मांडी लावून सत्तेत बसलेले अजित पवार भाजपविरोधी भूमिका घेत दोस्तीत कुस्ती करतायत का? आणि सोबतच पवार काका पुतणे एकत्र येण्याच्या तयारीत आहेत का? आणि या सगळ्या घडामोडीमागे शरद पवारांचा राजकीय डाव आहे का, असं देखील आता बोललं जात आहे. कारण शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीकडे पाहिलं तर त्यांची ओळख केवळ अनुभवी नेते म्हणून नाही, तर परिस्थितीनुसार भूमिका बदलणारा आणि सत्तेचं गणित अचूक ओळखणारा नेता अशी आहे. त्यांच्या राजकारणात विचारधारेपेक्षा